नमस्कार सर्वांचे. चला तर विद्यार्थ्यांनो, विशेषण म्हणजे काय? विशेषण म्हणजे काय तर मग नामाची काय करतं ते, नामाबद्दल विशेष माहिती सांगून नामाची व्याप्ती कशी करतं ते मर्यादित करतं. तर विद्यार्थ्यांनो, मागील लेक्चरमध्ये आपण विशेषण म्हणजे काय पाहिलं आहे. मग विशेषणाचे पडलेले तीन उपप्रकार आहेत, गुणविशेषण, संख्या विशेषण आणि सार्वनामिक विशेषण. मग आपण त्यातील पहिलं कोणतं पाहत आहोत तर गुणविशेषण पाहत आहोत. परंतु विशेषण म्हणजे काय अगोदर हे नीट व्याख्यासहित पाठ करून ठेवा, म्हणजे तुम्हाला गुणविशेषण, संख्या विशेषण आणि सार्वनामिक विशेषण ओळखायला अवघड जाणार नाही. मग विशेषणाची व्याख्या काय आहे तर मग नामाबद्दल विशेष माहिती सांगून नामाची व्याप्ती मर्यादित करणाऱ्या विकारी शब्दाला विशेषण असे म्हणतात. चला तर मग आता गुणविशेषण. गुणविशेषण म्हणजे काय? मग नामाच्या कोणत्याही प्रकारच्या गुण किंवा विशेष, म्हणजे नामाचा काहीतरी गुण आणि त्याचं विशेष, गुण आणि विशेष दाखवणाऱ्या विशेषणास गुणविशेषण असे म्हणतात. काय म्हणतात? गुणविशेषण असे म्हणतात. मग गुण म्हटलं की एकच लक्षात ठेवायचं, ह्याचे दोन भाग करायचे, गुण आणि विशेष. मग नामाचा गुण आणि विशेष दाखवणाऱ्या विशेषणास गुण विशेषण असे म्हणतात. मग उदाहरण पाहूया म्हणजे तुमच्या लक्षात येईल. पिकलेला आंबा. मग पिकलेला आंबा याच्यातील गुण विशेषण कोणतं आहे तर मग पिकलेला हे काय आहे? गुण विशेषण आहे. दुसरं पाहूया, कडू औषध. तिसरं उदाहरण पाहूया, काळा घोडा. चौथं उदाहरण पाहूया, मधुर आवाज. आणि पाचवं उदाहरण पाहूया, लहान बाळ. मग याच्यामध्ये आपण अगोदर नाम ओळखणार आहोत आणि नाम ओळखता आल्याच्या नंतर त्याच्याबद्दल विशेष माहिती काय सांगितली आहे म्हणजेच विशेषण आहे आणि त्याचा गुण किंवा विशेष दाखवला आहे, यालाच गुण विशेषण असे म्हणतात. मग याच्यातली नाम काय आहे? आंबा हा नाम आहे, औषध हे नाम आहे, घोडा हे नाम आहे, आवाज हे नाम आहे आणि बाळ हे देखील नाम आहे. मग याच्याबद्दल विशेष माहिती सांगणार आणि नामाची व्याप्ती मर्यादित करणार हे काय आहे? विशेषण आहे, विशेषण आहे, गुण विशेषण आहे, गुण विशेषण आहे. मग हे काय आहे तर गुण विशेषण आहेत. तर विद्यार्थ्यांनो, मग गुणविशेषण ही कन्सेप्ट तुमच्या लक्षात आली असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा.
आणि व्हिडिओला लाईक करायला देखील विसरू नका. भेटूया दुसऱ्या भागामध्ये. संख्या विशेषण, गुण विशेषण झालं, आता संख्या विशेषण नेक्स्ट लेक्चरमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.